मी हर्षलचा चुलत भाऊ. आम्ही अगदी लहानपणापासून आजपर्यंत एकत्र वाढलो. तो इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर कंस्ट्रक्शन लाईनमध्ये काम करू लागला. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणी त्यानं नळ योजनेचं काम केलं. त्यानंतर तांदवाडीत जलजीवन दोन हजार बावीस नंतर जलजीवन मिशनची कामं चालू झाली आणि त्यानं त्यात सक्रियता घेतली. तांदवाडी, कनेगाव अनेक गावातून त्यानं अ, चांगली कामं केली. त्यामुळं जिल्ह्यात इतर ठिकाणी सुद्धा त्याची मागणी व्हायला लागली. तो काहीतर आपलं नाव मोठं करायचं, कुटुंबाचं नाव मोठं करायचं या ओघानं कामं घेत गेला, पण शासकीय बिलं त्याला वेळेत मिळालं नाहीत आणि त्याचे आर्थिक अ, जे अ, जे पैसे उपलब्ध करून घेतले त्याच्यामुळं त्याचं देणं झाल्यामुळं आज त्याच्यावर हा प्रसंग आला. आणि आज तिची पाच वर्षाची मुलगी आहे नवीन, म्हणजे सात आठ वर्ष झाली त्याच्या लग्नाला. तर हा जो प्रकार घडला तो न बोलण्याजोग आहे. तरी महाराष्ट्रातील कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला ही परिस्थिती येऊ नये अशीच आमची भावना.